चालते फिरते मृत्यूचे सापळे. कल्याणच्या रस्त्यांवर अवजड वाहनांचा कहर, सुरक्षेचे नियम धुळीस मिळाले. शहराच्या रस्त्यांवरून दिवसेंदिवस धावत असलेल्या अवजड ट्रक, डंपर आणि कंटेनरमुळे नागरिकांच्या सुरक्षेवर गदा आली आहे. वाहतूक नियंत्रणाचा अभाव, रस्त्यांची बिकट अवस्था आणि प्रशासनाचे निष्क्रिय दुर्लक्ष या तिहेरी संकटामुळे कल्याण शहर अक्षरशः चालते फिरते मृत्यूचे सापळे बनले आहे. पत्रीपूल परिसरातील दृश्य हे त्याचे जिवंत उदाहरण आहे. पुलावरून जाणाऱ्या एका ट्रकच्या मागील बाजूस लटकणारी लोखंडी साखळी आणि मोठा हुक बघून कोणाच्याही अंगावर शहारे येतील. वेगात जाणाऱ्या वाहनांदरम्यान जर हा हुक एखाद्या दुचाकीस्वाराला लागला तर तो गंभीर जखमी होऊन मृत्यूही ओढवू शकतो. अशा जीवघेण्या परिस्थितीतही प्रशासनाचे डोळे मिटलेले दिसतात. कल्याण पूर्व आणि पश्चिमेला जोडणारे अनेक मार्ग जसे की पत्रीपूल, शांतीनगर, खडवली, मोहना रोड आणि दुरुस्ती अभावी ढासळलेले बोगदे या सर्व ठिकाणी अवजड वाहनांचा उच्छाद कायम आहे. ट्रक आणि डंपर रात्रंदिवस या रस्त्यांवरून बेधडक फिरतात. महापालिका आणि वाहतूक विभागाच्या परवानगीशिवाय काही बांधकाम कंपन्या वाळू आणि सिमेंट वाहतूक करणारी वाहने शॉर्टकट म्हणून हे मार्ग वापरतात. परिणामी रहदारीची भीषण कोंडी, धुळीचे प्रचंड प्रदूषण आणि अपघाताचा सततचा धोका निर्माण झाला आहे. पत्रीपुलावरील वाहतुकीचा दबाव इतका वाढला आहे की पादचारी आणि दुचाकीस्वारांना सुरक्षितपणे जाण्यासाठी जागाच उरली नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना तुटलेले गर्डर्स, खड्ड्यांनी भरलेला रस्ता आणि धूळ यांच्या संयोगाने दररोज नागरिक आपला जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. साखळी, हुक, बाहेर आलेले आयर्न बार ही दृश्य आता इतकी सामान्य झाली आहेत की प्रशासनालाही त्याची संवेदना उरलेली नाही. वाहतूक विभागाने या चालत्या मृत्यूच्या सापळ्यांवर तातडीने लगाम लावावा. वाहतूक विभागाने या चालत्या मृत्यूच्या सापळ्यांवर तातडीने लगाम लावला नाही तर कोणत्याही क्षणी एखादा मोठा अपघात होऊ शकतो. पुलांची नियमित तपासणी, अवजड वाहनांसाठी स्वतंत्र मार्ग आणि रात्रीच्या वेळी कडक गस्त ही काळाची गरज आहे. अन्यथा प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे कल्याणच्या रस्त्यांवर मृत्यूचा सापळा कायम खुला राहणार आणि त्याची किंमत सामान्य जनतेलाच चुकवावी लागेल.